नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार विजांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर काही भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतो. जबरदस्त जोर वाढतोय. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, फोंडा सर्वत्र या परिसरामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. तसेच या ठिकाणी विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपतन, वडापेठ, पुरंदगड, लांजा जोरदार पाऊस तुरळक ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्याकडे सिंधुदुर्गपेक्षाही जोर वाढलेला आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर सर्वत्र अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. माखजन, कोयना, पाटण जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर गुहागर, चिपळूण, खेड, दापोली जोर जास्त आहे. प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर सर्वत्र मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्तच वाढलेला आहे आज दिवसभरामध्ये. तर मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा सर्वत्र अतिमुसळधार पाऊस. काशी, रेवदंडा, रोहा, नागोठाणा, सुधागड, शिरगाव, कोलवण, आंबेवानी अतिमुसळधार पाऊस शक्यता आहे. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरोली, खोपोली सर्वत्र मुसळधार पाऊस या ठिकाणी जोर वाढलेला आहे. खोपोली, कासमत, कुसर, कर्जत, पेठ, नेरळ अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा जोरदार पाऊस शक्यता आहे. खिरचनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, निंजेगाव, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, खडावली अतिमुसळधार पाऊस शक्यता आहे. वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, शहापूर जोरदार पाऊस राहील. सफाले, गोदमल, वाडा, परळी तसेच पालघर, मानोर, बोईसर, वानगाव, कासाकूड सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, एकंदरीत जर किनारपट्टीचा परिसर बघितला तर किनारपट्टीला बऱ्याच भागामध्ये पाऊस जोर वाढलेला आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या काही भागांमध्ये अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. जबरदस्त जोर वाढलेला आहे. तर मित्रांनो, इकडे नाशिक जिल्ह्याकडे आज दिवसभरामध्ये जर बघितलं तर नाशिक जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये आज पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस आपल्याला बऱ्याच भागामध्ये बघायला मिळू शकतोय. वणी, निफाड हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. सटाणा, देवळा, चांदवड, दुधांबे, कळवण मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये या ठिकाणी आहे. मालेगाव, मनमाड, कुसमाळी, येवला या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. लासलगाव, पाटोदा, देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर, म्हाळसाखरी, निफाड मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. वावी, मिरगाव या परिसरामध्ये जोर वाढलेला आहे. सिन्नर, नाग नागपूर तसंच ओझर, नाशिक सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे आणि मुसळधार पाऊस बघायला मिळू शकतो. त्र्यंबकवाडी, वारते, मुंडेगाव, इगतपुरी, आंबेवाडी या परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे.
अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर कोपरगावकडे मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस, जोर जास्त बघायला मिळू शकतो. श्रीरामपूर, संगमनेर, राहुरी, घोडेगाव जोरदार पाऊस शक्यता आहे. भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा मुसळधार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर पुणे जिल्ह्याकडे जुन्नर, मंचर, चाकण अतिमुसळधार पाऊस शक्यता आहे. तसेच वाघोली, लोणी, काळभोर, सासवड, दायरी, पुणे, शिवापूर, सोनापूर, पुनावळे, सुसगाव, शिंदे, चाकण सर्वत्र अतिमुसळधार पाऊस शक्यता आहे. लोणंद, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस. सातारामध्ये जर बघितला आज दिवसभरामध्ये तर मेदा, वसरपोट, सौराट, अरळ, शिशिंगेवाडी मुसळधार पाऊस शक्यता आहे. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोल, आद्रकी, देवरा, नांदल, फलटण, बारामती, लाटे सर्वत्र विजांचा गडगडाट मुसळधार पाऊस शक्यता आहे. सोलापूरकडे करमाळा या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, इंदापूर, अकलूज, पिलीव जोरदार पाऊस. परांडा, कुर्डुवाडी, पंढरपूर, माहुली, चेलगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. जत, संख मध्यम सरी आणि सांगलीकडे जोर जास्त वाढलेला आहे. सांगली, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी जोरदार पाऊस शक्यता आहे. मध्यम स्वरूपाचा राहील. कुरुंदवाड, कुडाची, अथणी या परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता. तर मित्रांनो कोल्हापूरकडे जर बघितलं, कोल्हापूरकडे जोर जास्त वाढलेला आहे, जबरदस्त जोरदार पाऊस शक्यता आहे. कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, खिनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर जबरदस्त अतिमुसळधार पाऊस. कोकरूड, मलकापूर अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. परोळा, संगरूळ, गगनबावडा, राधानगरी, बिद्री, गारगोटी, मुरगुंड, कापसी सर्वत्र या परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर छत्रपती संभाजीनगरकडे सेंद्रामडी, सी पिपरी, काचोड, पाचोड मुसळधार पाऊस. निंबेजळगाव, बेटकिंग, गंगापूर मध्यम स्वरूपाचा आणि जोर जास्त राहील. धाकेपाल, पैठण, दहिगाव, भक्तापूर हा जो काही धरण क्षेत्राचा परिसर आहे अतिमुसळधार पाऊस. वैजापूरकडे मध्यम स्वरूपाचा राहील. तसेच उत्तर भागाकडे बघितलं तर दौलताबाद, एलोर गुफाई, देवगड, कन्नड, अंबाला, साईगव्हाण सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोड, अनवा, जनता सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. जालना जिल्ह्याकडे जर बघितलं उत्तर भागाकडे तर जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. बदनापूर, जालना जोर वाढलेला आहे. गोलापांगरी, तारगाव जोरदार पाऊस. अंबाडी, ईश्वरनगर, पानवाडी, तानवाडी, वडीगुद, रामसगाव, शेवता सर्वत्र मुसळधार पाऊस शक्यता आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, मंगरुळ मुसळधार पाऊस. माजलगावकडे जोर वाढलेला आहे. तसंच या ठिकाणी सोनपेठ, शिरसाळा हा जो काही परभणीचा परिसर आहे, तसंच तळेगाव, वडवणी, बीड, खोकरमोह मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. आंबेजोगाई, धारूर, केजेळम, चोसाळा मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस आणि धाराशिवकडे कळंब, मासा, तारखेड, भूम, येडशी पेठ सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी धाराशिवकडे आहे. लातूरकडे लातूर, औसा, निलंगा, सोनपाल, उदगीर सर्वत्र हलक्या मध्यम सरी, जास्त भागामध्ये अहमदपूर, बर्दापूर मध्यम स्वरूपाचा आणि परभणीकडे मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. झरी, बोरी, जंतूर, सेलू, पाथरी मुसळधार पाऊस. सोनपेठ, पालम, गंगाखेड सर्वत्र या ठिकाणी आज जोर वाढलेला आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. नांदेड वाघाळाकडे पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटुंबरी मध्यम स्वरूपाचा. धर्माबाद तसेच हा जो काही परिसर आहे लगतचा काही परिसर, लोहा बुजुर्ग, कवठा नरसी हा जो काही परिसर आहे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनवटी, चौदा मध्यम स्वरूपाचा. हिंगोलीकडे जोर थोडा जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. सप्तगाव, हिंगोली, कळमनुरी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच इनापूर, खंडाळा, पुसद, चोंढी हा जो सर्व परिसर आहे मध्यम स्वरूपाचा. औंढा नागनाथकडे मुसळधार पाऊस देखील या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर नागपूर जिल्ह्याकडे बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. नागपूर, पाचगाव, वाडी हा जो काही परिसर आहे हलक्या मध्यम सरी. धामणा, कळमेश्वर, दुर्ली, सावनेर, उमरी मध्यम सरी शक्यता आहे. काही भागामध्ये हलक्या स्वरूपात राहील, जोर थोडा कमी आहे. परशिवणी, वाघोली, कामपट्टी मध्यम स्वरूपात पाऊस शक्यता आहे. भंडारामध्ये भंडारा, वार्थी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शीसोली, कंधारी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. उमरेड, खरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगा, वडियल या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे, जोर थोडा कमी आहे. आणि गोंदियामध्ये गोंदिया, लांजी, वारासिवनी, बालाघाट, साकोली, देवरी मध्यम सरींची शक्यता आहे, भाग बदलत जोरदार पाऊस. बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. मुरुमगाव, कापसी मध्यम स्वरूपाचा. गडचिरोली, मूल, चामोर्शी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, जोर वाढलेला आहे. मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपनपल्लीच्या काही परिसरामध्ये. चंद्रपूरकडे मध्यम स्वरूपाचा राहील. राजुरा, चंद्रपूर, बल्लारपूर, गोगस रोड, भाताडी, भद्रावती या परिसरामध्ये. मात्र मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बिकी, चिमूर या परिसरामध्ये जोर थोडा कमी आहे, हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच यवतमाळ जिल्ह्याकडे जर बघितलं तर पांढरकवडा, पेंढारी, पतनबुरी, गोमुत्री, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी मध्यम स्वरूपाचा. रुई, जवई, आर्णी, देहानी, साक्री, दिग्रस, दरवा, लखेड सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. यवतमाळ जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि वर्धा डिस्ट्रिक्टकडे वर्धा, सेलू, तुळजापूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. अमरावतीमध्ये अमरावती, चांदूर, मोझरी, आष्टी, मोर्शी, वरुड, नरखेड सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. अकोलाकडे देखील जोर वाढलेला आहे. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. पातूरकडे जोर वाढलेला आहे. अकोलापेक्षा जोर जास्त राहील. वाशिम जिल्ह्यामध्ये मरसूळ, मालेगाव, वाशिम, रेठाळ, रिसोड, मंगळूरपीर, कारंजा, खेडा जोरदार पाऊस. बुलढाणामध्ये लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, बुलढाणा, चिखली, मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद सर्वत्र जोर वाढलेला आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे या ठिकाणी जोर वाढलेला आहे. जळगाव, धरणगाव, एरंडोल, काढोरे, जालोद, चोपडा या परिसरामध्ये जोर वाढलेला आहे. पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड जोरदार पाऊस शक्यता आहे. भुसावळ, मुक्ताईनगरकडे मध्यम स्वरूपाचा आणि धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, साक्री मध्यम स्वरूपाचा मुसळधार पाऊस राहील. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा या परिसरामध्ये. नंदुरबारमध्ये नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी या परिसरामध्ये जोरदार पाऊस. नवापूर, विसरवाडीकडे मध्यम सरींची शक्यता आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.